Belagavi जिल्हा पोलीसकडून ट्रॅक्टर व ट्रक चालकांना आवाहन. सध्या ऊसाचे सीझन सुरू असल्याने सगळीकडे ऊस भरून जाणारे ट्रॅक्टर व ट्रक यांना रिफ्लेक्टर नसल्यामुळे अपघाताच्या प्रमाणात वाढ होत आहे. तरी अपघातामुळे नुकसान झालेल्या वाहन चालकाला कोणताही नुकसान भरपाई मिळत नाही. त्यासाठी ट्रॅक्टर व ट्रॅक्टर वाहन चालकांनी कागदपत्राची पूर्तता करून ठेवावी. इन्शुरन्स व वाहन चालकाचे लायसन असणे बंधनकारक आहे, असे पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले आहेत. तरी या नियमाचे पालन करून अपघातापासून वाचवावी व वाचावी असे निवेदन नागरिकांनी पोलिसांना दिले आहेत. ट्रॅक्टरला रिफ्लेक्टर नसल्यामुळे वाहन चालकांना त्रास सहन करावे लागत आहेत आहे. नियमाचे पालन करा व अपघात टाळा असे बोलले जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा.